नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दर्शकाहो, solapur लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं solapur लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रामभाऊ सातपुते हे आज मंगळवेढा पंढरपूरचे आमदार स समाधानदादा आवताडे यांच्या कार्यालयामध्ये आले होते. समाधानदादांचे इथले स्थानिक पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि अन्य लोकांसोबत त्या ठिकाणी त्यांची इथे चर्चा झाली. येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार कसा व्हावा, कसा केला पाहिजे अशा पद्धतीच्या अनेक मुद्द्यावरून खरं तर त्या ठिकाणी इथं चर्चा झाली आमदार साहेबांच्या ऑफिसला. त्या संदर्भामध्ये आमदार साहेबांनी काही इथल्या मतदारसंघातील लोकांना आवाहन केलं. पाठीमागच्या दोन अडीच वर्षापासून सातत्यानं ते स्वतः आमदार असताना माळशिरसमध्ये झालेली कामं आणि इथं विशेषतः स्थानिक पातळीवर समाधानदादा आवताडेंनी केलेली कामं, अशा बऱ्याच गोष्टी कार्यकर्त्यांच्या समोर त्या ठिकाणी मांड मांडण्यात आल्या आणि त्या दृष्टीने मग मतं मागूया अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी झाली. खरं तर सगळ्यात पहिलं तुमचं अभिनंदन की solapur लोकसभेसाठी तुमची निवड झाली आणि सात महिन्यापूर्वी आपण महाराष्ट्र माझावर जो कार्यक्रम सुरू केला होता साहेब, त्या सात महिन्यापूर्वीच्या कार्यक्रमामध्ये मी लोकांना प्रश्न विचारत होतो की यंदा सोलापुरात praniti shinde की ram satpute, आणि आज खऱ्या अर्थानं सात महिन्यानंतर तुमचं त्या ठिकाणी नाव घोषित होत आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खरं तर solapur लोकसभेची निवडणूक लढवत असताना किंवा एकूणच देशभरामध्ये निवडणुका लढवत असताना आज सत्ताधारी म्हणून दहा वर्ष झाली आणि अनेक प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीचे त्या ठिकाणी उपस्थित केले जात आहेत. तुम्ही काउंटरला आहात, डिफेन्सला आहात, अशा दोन्ही बाजूने खरं तर यंदाची निवडणूक त्या ठिकाणी असणार आहे. खरं तर काय पद्धतीची भूमिका आणि काय पद्धतीचा विचार घेऊन यंदा ram satpute ही solapur ची लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत? खरं तर प्रणिता शिंदेनी तुमची उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या एक पत्र पाठवलं, तुम्ही त्याला प्रत्युत्तर दिलं आणि solapur चं कल्चर अमुक अमुक पद्धतीचं आणि अशा अशा पद्धतीनं जाऊ असं म्हणत असताना जातीवादाचा खरा आरोप तुमच्यापासूनच अशा पद्धतीने आरोप तुम्ही केला, काय कशी आणि येत्या काळामध्ये आम्हाला दोन्ही उमेदवारांकडून कामाच्या संदर्भामध्ये किंवा solapur च्या व्हिजनच्या संदर्भात काय दिसणार आहे?
solapur चा विकास झाला पाहिजे, solapur च्या युवकांना solapur जिल्ह्यातच काम भेटलं पाहिजे, solapur चं विमानतळ सुरू झालं पाहिजे, solapur मध्ये त्या ठिकाणी पाण्याची जी व्यवस्था आहे त्या समांतर पाईपलाईनचं आता काम सुरू झालं आहे, अंतिम टप्प्यामध्ये काम आहे. solapur चं विमानतळ पुढच्या म्हणजे येणाऱ्या जुलैपर्यंत त्या ठिकाणी सुरू होईल आणि निश्चित मला विश्वास आहे solapur चं एम I D सीचं एक्सपान्शन झालं पाहिजे, solapur जिल्ह्यातील जे दुष्काळी गावं आहेत त्या गावांना पाणी आलं पाहिजे. या सगळ्या मुद्द्यावरती लढ मी निवडणूक लढतोय आणि लोकांना हाताला काम भेटलं पाहिजे solapur शहरातल्या, हेच माझे निवडणुकीचे मुद्दे आहेत. हे मोठे लोक आहेत, माझे मुख्यमंत्र्याची कन्या, मी सामान्य परिवारातील कार्यकर्ता. ही निवडणूक समोरासमोर फाईट आहे की घराणेशाहीमधला उमेदवार की संघर्षातून पुढे आलेला उमेदवार.
खरं तर या निवडणुकीमध्ये दोन्ही उमेदवारांना, तुम्ही असाल किंवा praniti shinde असताना, यांना सामोरं जावं लागणार आहे ते मराठा आरक्षणाच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये. त्यांचे वडील स्वतः मुख्यमंत्री राहिले, गृहमंत्री राहिले, केंद्रामध्ये मंत्री होते, त्या तीन वेळा आमदार होत्या, तरी देखील मराठा आरक्षणाच्या संदर्भात कुठलाही प्रश्न उपस्थित करू शकले नाहीत, म्हणून लोकांनी त्यांना अडवलं. दहा वर्ष तुमची सत्ता आहे, पाठीमागच्या दोन तीन चार महिन्यापासून सातत्यानं जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू आहे. तिथं भावना ही आहे की फडणवीस शिंदे सरकारने फडणवीस दिलेला शब्द पाळला नाही. दोन्हीकडे आरोपाच्या फेरी मराठा समाजाकडून झाडल्या जाणार आहेत. मग
मी माझ्या मी माझ्यापुरतं बोलतो. आमदार म्हणून जेव्हा जेव्हा सभागृहामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न आला त्या ठिकाणी मी मराठा आरक्षण टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे याची मागणी केली आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या याचे पत्र दिलेले आहेत. माझा विरोधी उमेदवाराला प्रश्न आहे की तुम्ही मराठा आरक्षणासाठी कधी एकदा तरी सभागृहात बोललेला व्हिडिओ दाखवा. मी आपल्याला माझा व्हिडिओ दाखवतो. मी विधानसभेत आवाज उठवलाय, या विषयामध्ये बोललोय. त्यामुळे येत्या काळामध्ये इथली जन जनता जी आहे ही सुज्ञ आहे आणि मला मोठ्या मताधिक्याने निवडून देईल हा मला विश्वास आहे.
खरं तर अनेक पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी या संपूर्ण निवडणुकीमध्ये आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये शेतीचा प्रश्न असेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नांना त्या ठिकाणी ही संपूर्ण मंडळी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सामोरं जाते याच्यावरून निवडणुकीचा निकाल काय असणार ठरणार आहे. परंतु ही निवडणूक सध्या तरी भारतीय जनता पार्टीसाठीही सोपी नाही आणि काँग्रेससाठी निश्चितपणानं सोपी नाही. उमेदवार दोन्ही तुल्यबळ आहेत, उमेदवार दोन्हीही चालू आमदार असलेले उमेदवार आहेत. दोघांनी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये काम केले आणि आता उद्या लोकसभेची मतं मांडत असताना आपापल्या पद्धतीनं त्या ठिकाणी दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीनं काय केलं याचा हिशोब यांना द्यावा लागणार आहे. आणि पाठीमागच्या वेळेला प्रणिती शिंदेचे वडील मुख्यमंत्री गृहमंत्री राहिले, स्वतः त्या ठिकाणी आमदार राहिले, त्यांनी काय केलं याचा हिशोब देऊनच लोकांच्या पुढं या दोघांनाही त्या ठिकाणी जावं लागणार आहे. कॅमेरामॅन संकेतचं मी अविनाश, महाराष्ट्र माझा, मंगळवेढा.